माझे नाव प्रसाद गायधनी. मी आज तुम्हाला काही पुस्तके त्यांचे लेखक सांगत आहे.
विश्राम बेडेकर.
एक झाड दोन पक्षी.
शंकरराव खरात.
तळा अंतराळ.
यशवंतराव चव्हाण.
कृष्णकाठ.
लक्ष्मीबाई टिळक.
स्मृतिचित्रे.
वि. स. खांडेकर.
वीस खांडेकर यांनी ययाती.
लोकमान्य टिळक.
गीता रहस्य.
जयवंत दळवी.
यांनी चक्र.
विनोबा भावे.
यांनी गीताई.
श्री. ना. पेंडसे.
यांनी रथचक्र, गरीबाचा बाप, गरीब गारंबीचा बापू.
साने गुरुजी.
यांनी श्यामची आई.
शूद्रक.
शूद्रक मृच्छकटिका.
कटिक.
कटिक.
व्यासमुनी.
श्यामची आई.
व्यासमुनी.
रामायण. व्यासमुनी यांनी गीता, गीत महाभारत.
व्यासमुनी.
गीता महाभारत.
रामायण.
हा.
वाल्मिकी.
रामायण.
रामायण.
वाल्मिकी.
गीता कोणी लिहिली?
गीता व्यासमुनी.
श्यामची आई.
साने गुरुजी.
रथचक्र.
वी. सा. पेंडेकर.
श्रीना पेंडसे.
सीना पेंडसे. धन्यवाद.